लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलिसांनी कुर्बानीच्या दिवशी मांस घेऊन जाणाऱ्याला अटक केली आहे. दिनांक सात जून बकरी ईद रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील शामवाडी शिवारात ग्रामीणचे S D P O Shrimati Nagare madam, Phulambri police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुवीर Murhade, police head constable Anant Pachange, police constable Jitendra Tamkhane हे सर्व अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी गस्त करत असताना एक काळ्या रंगाची कार क्रमांक एम एच शून्य दोन बी जी पंचेचाळीस शहाऐंशी येताना दिसली. त्यास थांबवून पाहणी करत चालकाचे नाव गाव विचारले असता हसमी सय्यद मुजम्मिल वय एकसष्ट वर्ष, राहणार शहाबाजार, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. सदर कारची पाहणी केली असता त्यात लहान पाच पिशव्यांमध्ये मांस दिसून आले. दोन पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करून सदर कार फुलंब्री पोलीस ठाणे येथे आणून त्यातील मांसचे वजन केले असता एकशे चोपन्न किलो भरले आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलावून तपासणीसाठी सॅम्पल घेऊन सदर मुद्देमाल नाशवंत असल्याने तो दोन पंचांसमक्ष मोकळ्या जागेत नाश करून कार किंमत एक लाख पन्नास हजार रुपये आणि अडीचशे रुपये किलोप्रमाणे एकशे चोपन्न किलो मांस किंमत अडतीस हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरण फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस कलम तीनशे पंचवीस भारतीय न्याय संहिता सह कलम पाच क नऊ अकरा प्राणी संरक्षण अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कनसे हे करत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.